जरा शांत.
आज या आपल्या पनवेल भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय कार्यालयात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सहायता निधीचे प्रमुख सन्माननीय रामेश्वरजी नाईक, आपल्या सर्वांचे नेते लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या शुभ हस्ते आज आपण वैद्यकीय सहाय्यता कक्ष या ठिकाणी स्थापन केलाय. याचा उद्देश साधा आणि सोपा आहे की आपण सर्व भारतीय जनता पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आहोत. उरण आणि पनवेल विधानसभेतील कुठलाही पेशंट हा कुठेही, म्हणजे एखाद्या गावामधले आपण प्रमुख आहोत, बूथवरचे प्रमुख आहोत, विभागातले प्रमुख आहोत, तेव्हा जो पेशंट येईल त्याला त्या पेशंटला मिळणारी वैद्यकीय सेवा ही स्वस्तात स्वस्त आणि निशुल्क कशी मिळेल, त्याला राज्य शासनाच्या केंद्र शासनाच्या सर्व योजनांचा फायदा कसा मिळेल, त्याला हॉस्पिटलमध्ये बेड कसा मिळेल, त्याला ॲम्ब्युलन्स कशी मिळेल, त्याला सर्व सेवा कशा मिळतील, याच्याकरता एक केंद्रीय या ठिकाणी वैद्यकीय कक्षच स्थापन केलाय आपण. आपल्या इथे असलेल्या मोबाईल फोनवर लोकांनी, आपल्या कार्यकर्त्यांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी फोन केल्यानंतर 24/7 मग कुठल्या हॉस्पिटलला कुठली सेवा, MGM हॉस्पिटलला आहे, कुठे DY पाटीलला आहे, कुठे सूरज हॉस्पिटलला न्यायचंय किंवा मुंबईत कुठल्या हॉस्पिटलला जायचंय, आणि त्याच्याकरता वैद्यकीय सहाय्याकरता काय काय कागदपत्र लागणार आहेत त्याची उपलब्धता करून देणे, त्याची बेड उपलब्ध करून देणे आणि त्या पेशंटला पेशंट बरा होईपर्यंत त्याची सेवा देणं, हेही आपण सेवा कार्य म्हणून आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी 1 जानेवारीला आपण हे सर्व कार्य सुरू करतोय. आणि याच्या उद्घाटन प्रसंगी आपल्याकडे आलेले रामेश्वरजी असतील, आपले सर्वांचे आधारस्तंभ सन्माननीय शेठ असतील, यांच्या शुभ हस्ते आज हा कक्ष सुरू होतोय. रामेश्वरजी मुख्यमंत्री सहायता निधी ही जी आहे त्याच्या महाराष्ट्राचे प्रमुख आहे आणि वैद्यकीय क्षेत्रातलं एक नामवंत नाव आहे की मुंबईतला कुठलाही हॉस्पिटल असो, जे सर्व महाराष्ट्रात सर्वात मोठे मेडिकल कॅम्प झाले, यांच्या मेडिकल कॅम्पमध्ये असलेल्या पेशंटची संख्या 1-1 लाख पर्यंत असलेली आहे आणि 5-5, 7-7 हजार डॉक्टर हे इथून मुंबईहून नंदुरबार सारख्या खेड्यात ग्रामीण भागामध्ये नेलेले, महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात नेले. येत्या काळामध्ये मेडिकल कॅम्पही आपल्याला जोरात करायचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत. आपल्या इथल्या कार्यकर्त्याला केंद्रातली राज्यातली कुठलीही फॅसिलिटी अवेलेबल आहे. आणि काय होत आहे की अनेक वेळा आपण चकचकीत काचा दिसलेल्या हॉस्पिटलमध्ये पेशंट नेतो, ऍडमिट होतो आणि नंतर त्याच्या बिलाकरता आपण पुढे मागे कसं होईल, पुढे मागे कसं होईल हे विचार करत राहतो. त्याच्यामुळे तो टाळण्याकरता आपला कार्यकर्ता ठामपणे गावामध्ये आपल्या पेशंटची काळजी घेऊ शकेल याच्याकरता असलेली ही आपली सर्वांच्या वतीने असलेली सोय आहे. याचा जास्तीत जास्त फायदा लोकांना व्हावा, रुग्णांना व्हावा, रुग्ण बरे व्हावे हीच शुभेच्छा. धन्यवाद. मी रामेश्वरजींना सांगतो की त्यांनी थोडं मार्गदर्शन करावं.
वैद्यकीय सहायता कक्षाच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्ष आपल्या सर्वांचे लोकनेते आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, आपले सर्वांचे लाडके आमदार ठाकूरजी आणि त्यानंतर उरणचे आमदार आदरणीय महेशजी बालदी, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं तर आज हे मध्यवर्ती कार्यालय भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये वैद्यकीय सहायता कक्ष जे 24 तास या ठिकाणी उघडण्यात आलं, त्याचा एक उद्देश माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींचं सर्वांना माहिती आहे की 2014 पासून त्यांनी आरोग्य क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री सहायता कक्ष हे पहिल्यांदा वैद्यकीय कामासाठी उघडलं आणि त्याची व्याप्ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केलेली आहे. आता मुख्यमंत्री सहायता वैद्यकीय कक्षाची जबाबदारी माझ्याकडे आल्यामुळे राज्य आणि केंद्राच्या आरोग्य विषयातल्या ज्या योजना असतील, आपल्याला मोजक्याच योजना या ठिकाणी पोहोचतात, जसे की मुख्यमंत्री सहायता वैद्यकीय कक्ष असेल त्याच्या माध्यमातून मदत पोहोचते. धर्मदाय रुग्णालयाचं सुद्धा त्यांनी मागच्या कालखंडामध्ये त्यांच्याकडे विधी व न्याय विभाग असल्यामुळे त्याची जबाबदारी माझ्याकडे होती आणि 20% खाटा आणि 2% निधी त्या ठिकाणी असतो, पण सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी त्याची माहिती नसते. आणि त्याचं केंद्रीय कार्यालय मंत्रालयामध्ये आपण स्थापन केलं होतं आणि ऑनलाईन बेडची मॅनेजमेंट म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये 15,000 बेड असे पंचतारांकित रुग्णालयामध्ये गरिबांसाठी राखीव असतात, ते कोणापर्यंत पोहोचले नव्हते, त्याची सुद्धा योजना त्यांनी या ठिकाणी बनवली. आणि आता स्ट्रीमलाईनच्या मार्फत म्हणजे आपल्याकडे जे MGM असतील, DY Patil सारखे रुग्णालय, त्यांच्याकडे 20% खाटा आपल्या आरक्षित असतात, ती योजना असेल, महात्मा ज्योतिबा फुले असेल, आयुष्यमान भारत योजना असतील, राज्य आणि केंद्राच्या छोट्या छोट्या पण योजना असतात. लहान मुलांसाठी RBSK सारखी असेल, एडिप्स म्हणजे मूकबधीर मुलं असतील त्यांच्यासाठी एडिप्स नावाची एक योजना असते. या सर्व योजनांचं एकत्रित करून आता मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून फक्त मुख्यमंत्री सहायता निधी नाही तर ह्या राज्य आणि केंद्राच्या वेगवेगळ्या योजनांचा एकत्रित करून आपण त्या ठिकाणी त्याचं मॅनेजमेंट आणि एक्झिक्युशन राज्यस्तरावर बी करणार आहे. आणि त्याचा एक भाग म्हणून ह्या कार्यालयामध्ये बी आपण त्याचं पोर्टल या ठिकाणी देऊ की सर्वसामान्य गरीब रुग्णांना या ठिकाणी आल्यानंतर त्याच्या जवळचं त्याच्या जे डॉक्युमेंट आहेत त्यानुसार कोणतं रुग्णालय त्याला या ठिकाणी मोफत दिलं जातं, त्या रुग्णालयामध्ये त्याचं त्या ठिकाणी ॲडमिट करणं आणि त्याला संपूर्ण मोफत किंवा सवलती दरामध्ये त्याचे उपचार कसे मिळवून देता येईल याची सुद्धा रचना या कक्षाच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी करतायत. दुसरं त्यांचा एक मोटो आहे की आता छोटे छोटे कम्युनिटी हेल्थ कॅम्प म्हणजे दलित वस्ती असतील, भटक्या वस्ती असतील, जनजाती क्षेत्र असेल, स्लम एरिया असेल, आर्थिक दुर्बल घटकाच्या सर्व ज्या वस्त्या असतील त्यांच्यामध्ये 200 लोकांपर्यंत हे वेगवेगळे ज्या रुग्णालय आहेत त्यांचं कंटिन्यू 12 महिने त्या ठिकाणी आरोग्य शिबिर घेणं आणि त्यातील त्या रुग्णांना मग रक्त तपासणी असतील, ECG असेल, आरोग्य विषयातल्या असलेल्या योजनांची माहिती असेल, आभा कार्ड असेल आणि त्यांना लागणाऱ्या बेसिक औषधी आणि पुढील उपचार असं सुद्धा माननीय आमदार महोदयांच्या मार्फत आपण या ठिकाणी करतोय. तर मला असं वाटतं की हे गरीब आणि गरजू रुग्णांसाठी मला वाटतं प्रशांत भाऊ असतील आणि महेशजी असतील यांच्या माध्यमातून खूप चांगलं काम या ठिकाणी ह्या मध्यवर्ती पनवेल आणि उरणच्या सर्व रहिवाशांसाठी आणि ह्या भागाच्या जनतेसाठी खूप मोलाचं हे मार्गदर्शन ठरणार आहे, ज्याच्यामुळे एकाच ठिकाणी सर्व प्रकारच्या योजनांचं माहिती आणि पुढील उपचार सुद्धा याच्या माध्यमातून देता येईल. निश्चित प्रशांत भाऊ आणि महेश भाऊ, तुम्ही आता त्या माध्यमातून पहिलं महाराष्ट्रातलं असं कक्ष स्थापन झालंय की भारतीय जनता पार्टीच्या दोन आमदारांनी मिळून हे सुरू केलं, असंच पूर्ण महाराष्ट्रात आपण सुरू करतोय आणि तुमची जी रिप्लिकेशन आपण पूर्ण महाराष्ट्रात करूया आणि पुढील भावी वाटचालीसाठी सुद्धा आणि आलेल्या सर्व रुग्णांना 100% याच्याचं समाधान कसं मिळेल याचे सुद्धा प्रयत्न आपण करूया. या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अल्प उत्पन्न असलेल्या कुटुंबासाठी निःशुल्क आणि गुणवत्तापूर्ण आरोग्य अशा सेवा देण्याच्या दृष्टीनं आणि भारतीय जनता पार्टी वैद्यकीय सहाय्यता कक्ष पनवेल विधानसभा उरण मतदारसंघ, आता ह्या दोन्ही विधानसभा मतदारसंघातील आपल्या गरीब गरजू आपल्या अशा पेशंटच्या दृष्टीनं वैद्यकीय सेवा मिळाव्यात, ज्या केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या माहिती नसल्याकारणानं सुविधा देणं शक्य असताना सुद्धा त्या पेशंट्सना मिळत नाहीत. आणि त्या दृष्टीनं आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी यांच्या प्रयत्नानं आज इथं हा कक्ष इथं सुरू करण्यात येत आहे. इथं उपस्थित असलेले दोन्ही आमदार, त्याचबरोबर आमचे रामेश्वरजी, आपले ठाकरे साहेब, सर्व पनवेल उरण तालुक्यातील सर्व भाजप आणि इतर पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार मित्र, बंधूंनो आणि भगिनींनो, या निमित्तानं आज रामेश्वरजी इथं आले आणि महाराष्ट्रातील देवाभाऊंच्या नेतृत्वाखालील सरकारचं इथं सर्वात चांगलं महत्त्वाचं असं असलेलं हे विवाह विभाग जो आहे याचं लोकार्पण सेवेला सुरुवात इथं करण्यात आलेली आहे आणि ते रामेश्वरजींनी आणि रामाच्या हस्ते अशा प्रकारे डबल राम इथं आल्यानंतर मला वाटते आपल्याला ही सुविधा जी आहे, ही योजना जी आहे ती नक्कीच अतिशय चांगलं चालेल, वाद नाही याच्यामध्ये. कार्यकर्तेसुद्धा आपल्या विभागातील, आपल्या गावातील, आपल्या एरियातील जे जे असे पेशंट असतील ज्यांना गरज आहे, सहायता पाहिजे आहे, तर त्यांना त्यांच्या दृष्टीने इथं मार्गदर्शन करतील आणि त्याकरता मी शुभेच्छा देतो, नवीन वर्षाच्याही शुभेच्छा देतो आणि याचं ओपनिंग झालं आहे असं राम आणि रामेश्वर जाहीर करतो.